आज महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींच्या पुढे एक प्रश्न निर्माण झालाय की ज्यावेळी योजना चालू केली त्यावेळी सभापती हो दहा जी आर काढलेत राज्य शासनानं दहा जी आर काढले म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे ते सगळ्यांना माहित आहे कारण की जर एखादी गोष्ट ज्यावेळी शासनातून होते ते तुमच्याकडे देतो गिरीशजी नाही म्हणजे विचारपूर्वक योजना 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 करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला लोकसभेत जो फटका बसला असे जे लोकसभेत जो फटका नंद्री बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती हे सिद्ध झाले आहे हे जे निकष जे काय आज मंत्री महोदय सांगतात ते निकष पहिल्या बसून होते त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची होती मग ज्यांना हा पत्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय ज्यांना तुम्ही आज अपात्र करताय त्यांची फसवणूक का करताय जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्ष खाली कमिटी होती तुम्ही जे आर काढला एक अशासकीय सदस्य केला कायद्यानं त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या मग याची पडताळणी झाली होती का नव्हती झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका त्यावेळी तुम्ही पात्र केलंसा त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली लाडकी बहीण दिसली तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं या राज्यामध्ये मतासाठी या राज्यामध्ये अशी एक ही योजना नाही गिरीश महाजनची की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय अशी या राज्यात कुठली योजना नाही आहे तुम्ही एक योजना सांगा तुम्ही एक गतिमान असू दे पुढच्या सहा महिन्याचे द्या तुमच्या ताकद आहे ना आमचं जाहीर आव्हान आहे एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर दोन हजार पंचवीस वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या या एक वर्षाचा अनुदान या ठिकाणी द्या भाऊ भाऊ तुम्हाला लाडकी या ठिकाणी आठवली दोन महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं एकवीसशे रुपयाचा एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती मोदी सांगितली जात नाही आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे ज्यांना तुम्ही केलं जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले के त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाहीत आणि त्यावेळी लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या असा प्रश्न आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजन जी तसं वर्षभराचे एक पंधराशे किंवा एकवीसशे रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो